आणि हा नमस्कार मंडळी, कशा आसात सगळे?
नमस्कार.
काय म्हणतास?
सगळे व्यवस्थित.
इलास खयसून जातास खयसून इलास खय?
आणि विकास इंदुलकरांच्या घरी आम्ही आज भजन केलं. त्यांनी फक्त कालचं उरलेले चकोटे दुसऱ्याचे आणून मला दिले.
तेव्हा आम्ही उचलू ना रे, तेव्हा बघूचा आम्ही काय त्या.
तेव्हा बरोबर शेपटे
तर आम्ही इलो आता स्वामींच्या मठात वांगणीत. दर्शन मी प्रणय मलिंगा. हे काय
त्यांचे देव बाबा स्वामी.
हे उंदीर केवढा तुमचो? मोठो तुमका उंदीर होयो? अजून एक उंदीर होयो? उंदीर होय आधी ह्याका घेऊन घ्यायचा. बापू बघ येता आमचो. ए ए बाबू, हेका घेऊन जाय बाबू.
श्रीदेव रामेश्वर मंदिर. काय नक्षी काम आहे बघा, एकदम भारी वाटतं ना रे दर्शन. इकडे प्रत्येक खांबावर प्रत्येक याची मूर्ती आहे इथं. प्रभू शंकर, इथे हनुमंताची आहे, या खांबावर नंदीची आहे, या खांबावर पुन्हा श्री विष्णू की काहीतरी आहे. शंकर, पार्वती, गणपती बाप्पा, कार्तिकी आहे. तर रामेश्वर त्या आचऱ्यातला वेगळा.
आता बघ जो ठीक आहे म्हाताऱ्यासारखो. बरो बरो खा रे लाजत
कॅमेरे कोण असतो तिथं?
बघू तुला भांडत असतं माझ्या मला.
आ? हे कुठं ते ह्याला कासार टाक्यात वर जायच होतो आणि आपण जायच होतो बघ, ती बुरके घालून सगळं काय त्या व्हिडिओ करून घेतल्या आणि त्या धनगरांना दाखवल्या ना मग सुवर्णवहिनी
कसले काय घातलेलं फोटो काढ दाखवले ना आमच्या. म्हणता कसा टाक्यात गेलास ना तुम्ही, तर नाही म्हटलं ना.
हो, सगळी जण तुम्ही कासार टाक्यात होता.
हे हिने सांगलं ना कासरा टाका फिरायला येतो म्हणा.
आमच्या पोरग्याने म्हटलं फोटो काढले ना हो बाबा ना तुम्ही जडे जाऊ.
हा.
बघलं म्हणजे बघ तुझी ख्याती खय खय पोचली बघ.
हो, नको बाबा आमचे काय घालतात काय घ्यायचं.
ही बघ, ही निधू बघल्या बघून घ्या ना डाव्या डाव्या मागं नुसती भांडत राहता माझ्या मला.
कोण आहे, कोण आहे गो बाय? असं काय नाही गो बाय, कोण आशिष.
काय करतात त्याकात नाही.
ते उलटे अजून लाव आशिष, नाही तर.
भेटलो भेटलो.
ती ह्या झाली आहे.
हर्षद हर्षद बघूया काय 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 फोटो काढला बघूया. अजून काय?
ह्यो ह्यो बरोबर ना, ह्यो बरोबर काढला ना.
अरे हाय तो भारी येईल मला, हे भारी येईल मला. अजून काय होय बघा तरी कसं हिरो दिसता.
ह्यो कोण, ह्यो बघ कोण.
हे बघ, हे बघा मलिंगा टेंगे टेंगे टेंगे. हे बघा बघा त्यामध्ये झूम करे, व्यवस्थित क्लिअर करा. ओ दिस टेंगे
साऊथ आफ्रिकाचा हिरो.
साऊथ आफ्रिकेचा हिरो आणि इज लेंगे दिस टेंगे दिस डोंगे.
प्लेट गेले ना, आता उडवलं.
हे बघा.
बिहाइंड the scenes struggle चालू आहे फोटोसाठी.
युट्यूबर. नाही येत तुम्ही. जुराटीकडून शिकून घ्या, कोर्स करा. हा बरोबर आहे.
फोटोग्राफर आहे आशिष दादा.
एक नंबर. हा दाखवतो, हा बरोबर आहे, हा अँगल बरोबर आहे.
आमचे फोटोग्राफर.
पाठी झाले का बघ जरा चेक करायला.
अजून भरपूर झाले. अजून ते पागल का हो? ते सरळच नाही. अजून पाठी.
Behind the scenes.
मला सांगितलं.
बरोबर आहे, तू वर घे.
नाही?
बरोबर आला एकदम हा.
तेलकट बिलकट काहीच दाखवणार नाही.
माझा पण सेम पकड.
हा सांगेल जसा.
ए लाइटिंग बघा टाकून तरी का.
ए सिद्ध्या, तुका उगाच ना आणलेलो वाटे भात संपवचो आयलो.
सपोर्ट सपोर्ट उगाच एवढा ना वाढला.
आज गोरो होत ना. कृष्णा हात फिरवून गेलो आहे.
मला नुसतं कसं काय कसं काही रमतं काय पोटात काय समजलंच नाही.
तीन कांदे पोहे प्लेट खाले समोसे.
अरे चार मेलाय माझ्यासमोर चार.
हा?
नुसतं करतच.
आता वाली खाले.
अरे किती ए किती ए एकदाच घ्यायचं असतं आता. मेले. हा.
भुके खात की कसं ताने खात.
कधी जा. सचिन, नाही तो खजूर लपवून ठेवतोय.
मी खाणे
हे पोरांका दे मेले खजूर दे.
लपून नाही ठेवले, समोर ठेवलेले.
आता पोरांका जरा चकी बिकी वाजव जरा.
नाही तर काय. खजूर खजूर गणपती खजूर कसं
या कसं गणपती बाप्पा खजूर खात नाही.
मग
आमचा विनायक शेठचो गणपती.
पाहुणे खजूर ठेवतो.
अरे
थांब थांब,
नाही तर काय आपलं ठेवा ठेवा
गणपती बाप्पाला विचार.
थांब, बाजूला मी ठेवतोय, थांब.
ठेवा तुम्ही खजूर आमका नको.
हा तुझे खजूर विजूर नको आमका मेले.
पैसे तर तसंच होतं ना, ती जातली ना रिक्षा.
उगीच काहीतरी
चला, भजन झालेलं आहे, आता आम्ही चाललो.
हा ना.
ही आमची काकी, आमचा विकास.
है ना.
नमस्कार.
नमस्कार मंडळी, कशा असात सगळे? काय म्हणतास?
सगळे व्यवस्थित.
इलास खैसून जातास खैसून इलास खय.
आणि विकास इंदुलकरांच्या घरी आम्ही आज भजन केलं. त्यांनी फक्त कालचं उरलेले चकोटे दुसऱ्याचे आणून आम्हाला दिले.
सगळा भजन मागे.
चल चटई काढूची.
ए घाल, ए घाल, ए घाल, ए घे रे, घे रे, ए घे रे, घे रे, कांता घे. ए नाही काय आपले ए, दमलो आहे सच्ची एक एक.
हो ना, हो, येत आहे.
आपल्या काय ह्यो खायत होतो, माका बघल्या ना, आणि प्लेट खाली ठेवल्या ना. तू दमलं ना?